नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण. महाराष्ट्रातील पहिल्या टप्प्यात झालेल्या पाचही लोकसभा मतदारसंघातील मतदान सरासरी 60% एवढं झालं आहे. उन्हाचा कडाका आणि सर्वच पक्ष, भाजप सोडलं तर सर्व पक्षात झालेली फाटाफूट याचा परिणाम गेल्या वेळीपेक्षा थोडं मतदान कमी होण्यात झालेलं दिसून येतो. या 5 मतदारसंघापैकी गडचिरोली चिमूर ह्या अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेल्या मतदारसंघात सर्वात जास्त म्हणजे जवळपास 67% मतदान झालं आहे. मात्र हे गतवेळी या मतदारसंघात जवळपास 72% मतदान झालं होतं, म्हणजे 4 ते 5% कम मतदान इथे कमी झालं आहे. आणि या कमी मतदानाचा फटका मग विद्यमान खासदार अशोक नेतेंना बसतो की काँग्रेसचे नामदेव किरावस यांना, हे 4 जूनला आपल्याला कळणार आहे. दुसरा <clears throat> Bhandara Gondia या मतदारसंघातही गतवेळीपेक्षा तेवढंच म्हणजे साधारण 5% मतदान कमी झालं आहे. यावेळी तिथं सरासरी 64% मतदान झालं आहे. या मतदारसंघात भाजपचे विद्यमान खासदार डॉक्टर सुनील मेंढे विरुद्ध काँग्रेसचे डॉक्टर प्रशांत पडोळे अशी दुरंगी आणि चुरशीची लढत आहे. त्यानंतर रामटेक या मतदारसंघात गतवर्षीपेक्षा जवळपास 2% मतदान कमी झालं आहे. येथे 61%च्या आसपास मतदान झालं असून गेल्या निवडणुकीत येथे 63% मतदान झालं होतं. चंद्रपुरात जिथं भाजपचे राज्यातील <clears throat> मंत्री सुधीर मुनगंटीवार विरुद्ध महाविकास आघाडीतून काँग्रेसच्या आमदार श्रीमती <clears throat> Dhanorkar अशी दुरंगीच लढत होणार आहे. या मतदारसंघात गेल्यावर म्हणजे 2019च्या निवडणुकीत 64% मतदान झालं होतं, तर यावेळी 60% मतदान झालं आहे. हे घटलेलं 4% मतदान श्रीमती प्रतिभा धानोरकरांसाठी फायदेशीर ठरतं की सुधीर मुनगंटीवार यांच्यासाठी, हे 4 जूनलाच आपल्याला कळणार आहे. नागपूर मतदारसंघातही सर्वात कमी मत, जवळपास 49, जवळपास 53 ते 54% मतदान झालं असून गेल्या वेळीसपेक्षा इथं 2% मतदान कमी झालं आहे. येथे विद्यमान केंद्रीय मंत्री नितीन गडकरी विरुद्ध काँग्रेसचे विकास ठाकरे अशी लढत होणार आहे आणि इथून साहजिकच <clears throat> Nitin Gadkari ही विजयी होतील आणि त्याची घोषणा 4 जूनला संध्याकाळी होईल. एवढंच. रामटेक मत हा अनुसूचित जातीसाठीचा राखीव मतदारसंघ, येथे मात्र तिरंगी लढत चुरशीची झालेली पाहायला मिळते. मग या चुरशीच्या लढतीत शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे राजू पारवे, काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे आणि वंचितनं पाठिंबा दिलेले अपक्ष असे किशोर गजभिये यांच्यातली ही लढत पाहण्यासारखी होईल आणि या लढतीत शक्यता किशोर गजभिये यांचा तोटा राजू पारवेंना होईल असं चित्र आहे. असो, इकडे तिसऱ्या टप्प्यातील ती काल उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता आणि बहुतांश ठिकाणी म्हणजे 11ही मतदारसंघात प्रमुख म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. त्याचबरोबर तगडे अशा बंडखोरांनी अपक्ष म्हणून अर्ज भरल्याचं दिसून येतं. आता याची आज छाननी होईल आणि या छाननीनंतर आज सायंकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत या 11ही मतदारसंघात किती उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात राहतात, किती रंगी लढती होणार हे स्पष्ट होईल. त्यामुळं त्याकडं आपल्याला पाहावं लागेल. त्यात चौथ्या टप्प्याचेही उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली असली तरीही आजही महायुतीकडच्या 3-4 जागेंच्या बाबतीत अद्यापही तिढा आहे. आज सकाळपर्यंतही महायुतीने छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद, नाशिक, पालघर आणि मुंबईत 2 मतदारसंघ यावरील आणि ठाणे मतदारसंघ लोकसभा मतदारसंघ यामधील उमेदवार त्यांना अद्यापही जाहीर करता आले नाही. याचा अर्थ या जागांवरील तिढा अद्यापही कायम असल्याचंच दिसतं. त्यामुळं हा तिढा या कधी कसा आणि कधी सुटेल याकडं सर्वांचं लक्ष असेल. त्यातही सूत्रांकडून जे कळतं किंवा जे चर्चा सध्या सुरू आहेत, नाशिक आणि औरंगाबाद हे 2 लोकसभा मतदारसंघ शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष लढणार यावर मात्र शिक्कामोर्तब होत आल्याचं जमा आहे. त्यामुळं उरलेल्या ठाणे, पालघर आणि मुंबईतल्या 2 लोकसभा मतदारसंघातील तिढाही ते लवकरच सोडवतील आणि मग संपूर्ण महाराष्ट्रातलं चित्र स्पष्ट होईल. तोपर्यंत 26 एप्रिलला <clears throat> महाराष्ट्रातील 8 लोकसभा मतदारसंघातलं मतदान पण पार पडेल. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.